आज आपण चौपट फुलणारी तांदळाची कुरडई बनवणार आहोत. तांदळाचा आपण चीक बनवून त्यापासून ही कुरडई बनवली आहे. ही कुरडई बनवायला खूप सोपी तर आहेच, पण खायला सुद्धा तितकीच भारी लागते. चला तर मग वेळ न घालवता ही रेसिपी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे आपण एक वाटी असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे आपण राशनच्या तांदळाचं हे पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटी आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे आणि एकदा हे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये पिठाच्या गाठी राहायला नको. त्यानंतर आपल्याला यामध्ये आणखीन पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण हे पातळ असं छान कन्सिस्टन्सीचं मिश्रण बनेपर्यंत आपण याला मिक्स करून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा आपण याला छान मिक्स करून घेत आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता यामध्ये पाणी जास्त झालं तरी देखील काही प्रॉब्लेम नाही. आपण यामध्ये आणखीन पाणी ॲड करणार आहोत आणि हे छान मिक्स करून हे आपण रात्रभर सेट होण्यासाठी ठेवणार आहोत किंवा तुम्ही हे एक दिवसासाठी सुद्धा ठेवू शकता. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे बघू शकता यावरती जे एक्स्ट्राचं पाणी आलेलं आहे ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्या पाण्याचा आपल्याला वापर नाही करायचा आहे. हे पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता, ज्यामुळे झाडं अगदी टवटवीत आणि हिरवीगार होतील. तर इथे आपण तांदळाच्या पिठाचा चीक बनवलेला आहे आणि तांदळाच्या पिठाचा चीक आपला इथे रेडी झालेला आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर इथे आपण कढईमध्ये पाण्याला उकळी आणण्यासाठी पाणी घालणार आहोत. तर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपल्या 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी पाणी आपण उकळत घातलेलं आहे. आणखीन एक वाटी आपण पाणी उकळण्यासाठी घालणार आहोत आणि चिकाला आपण छान मिक्स करून घेतलं आहे. इथे तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. या पद्धतीने आपल्याला हे चीक बनवून घ्यायचं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घटसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा नाही आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामधलं आपण थोडंसं पाणी साईडला काढून ठेवणार आहोत, जेणेकरून नंतर मिश्रण घट्ट झालं तर आपण ते पाणी ॲड करू शकतो आणि मिश्रण पातळ होण्याची भीतीसुद्धा राहणार नाही. तर इथे पाण्याला उकळी आली की त्यामध्ये अशा पद्धतीने एका हाताने हे मिश्रण ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हे कंटिन्युअसली स्टर करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही प्रोसेस करू शकता.
आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. याला छान 2 ते 3 मिनिटे छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी होणार नाही. आता हे आपण छान कंटिन्युअसली मिक्स करत आहोत आणि तुम्ही बघू शकता हे हळूहळू घट्ट असं होत आहे. तर आपल्याला हे छान घट्ट असं मिश्रण होईपर्यंत याला स्टर करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने 5 ते 7 मिनिटे कंटिन्युअसली स्टर केल्यानंतर तुम्ही बघू शकता या कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण बनलेलं आहे, छान असं घट्ट बनलेलं आहे. आणि आपण सुरुवातीला जे एक्स्ट्राचं पाणी काढलेलं आहे त्यामधल्या पाण्याचा थोडासा वापर आपण यामध्ये केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. वाफेवरती हे पुन्हा एकदा छान आतमधून छान वाफवलं जाईल आणि छान शिजलं जाईल. त्यानंतर आता हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत किंवा आपण याच्या गरम गरमच थोडंसं कोमट असताना याच्या कुरडया करणार आहोत, कारण मिश्रण खूप थंडही झालं की त्याच्या कुरडया नीट अशा पडत नाही. त्यामुळे थोडं मिश्रण गरम असतानाच आपल्याला याच्या पटापट कुरडया करून घ्यायच्या आहे. तर आता आपण याच्या कुरडया बनवायला सुरुवात करू. तुम्ही या पद्धतीने जर तांदळाच्या कुरडया कधी बनवल्या नसतील तर नक्की ट्राय करून बघा. तुम्ही इथे बघू शकता ही कुरडई आपण टाकलेली आहे. तर तुम्हाला जशी लहान मोठी हवी असेल त्या पद्धतीची तुम्ही यामध्ये चाळणी टाकून त्या पद्धतीची कुरडई त्या साईजची तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथे आपण छोट्या कुरडयाच बनवून घेत आहोत, त्यामुळे आपण इथे खूप छोट्या साईजची यामध्ये चाळणी टाकलेली आहे. तर तुम्ही मोठमोठ्या कुरडयासुद्धा करू शकता. तर या पद्धतीने आपण इथे या कुरडया सर्व बनवून घेतलेला आहे. 2 दिवस आपण या उन्हामध्ये छान सुकवून घेणार आहोत. तुम्ही या उन्हामध्ये सुद्धा छान सुकवून घेऊ शकता. तर इथे आपण सर्व कुरडया आहेत त्या छान सुकवून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता 2 दिवस आपण या उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवल्या होत्या आणि त्यानंतर या खूप छान अशा कुरकुरीत झालेल्या. चला तर मग आता आपण या तळून बघूया. तळण्यासाठी इथे आपण गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्या कुरडई टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तेलात टाकताच ही कुरडई किती छान फुगलेली आहे ते. आता आपण दुसऱ्या आणखीन कुरडयासुद्धा तळून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक कुरडई आहे ती खूप छान अशी फुलत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या कुरडया नक्की ट्राय करून बघा. आमरससोबत या कुरडया खायला खूपच छान लागतात. प्रत्येक कुरडई आहे ती अगदी चौपट फुललेली आहे. तुम्ही सुद्धा या कुरडया या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या कुरडया कशा झाल्या ते कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mumma Babu's Recipe चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आता आपण भेटूया वाळवण स्पेशलच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोवर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.